हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय मस्त असा झटपट तयार होणारा नाश्त्याचा प्रकार. यासाठी आपल्याला फक्त एक स्वीट कॉर्न लागेल. तर चला बघूया हा नाश्ता कसा बनवायचा ते. त्या अगोदर जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते. तर चला बघूया कसा बनवायचा ते. इथं एका प्लेटमध्ये एका स्वीटकॉर्नचे सगळे दाणे मी या प्रकारे काढून घेतलेले आहेत. जर स्वीटकॉर्नचे दाणे तुम्हाला काढता येत नसतील तर तुम्ही ते खिसणीवरती खिसून घे देखील घेऊ शकता किंवा चाकूनी ते दाणे कापून घेऊ शकता. मी इथे हे हाताने हे दाणे बाजूला करून घेतलेले आहेत. आता हे काढलेले स्वीटकॉर्नचे दाणे आपल्याला थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असे क्रश करून घ्यायचे नसतील तर तुम्ही नक्कीच ते चाकूनी कट करू शकता, कापून घेऊ शकता किंवा मग खिसणीवरती डायरेक्ट खिसून घेऊ शकता. त्यामुळे आपली ही प्रोसेस वाचेल. तर आता हे दाणे थोडेसे मी क्रश करून घेते. एकदम बारीक पेस्ट वगैरे बनवायची गरज नाही, थोडेसे फक्त क्रश करायचे आहेत. तर आता हे दाणे क्रश झालेले आहेत. आता हे क्रश करून घेतलेले स्वीट कॉर्न मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेते. आता आपल्याला यामध्ये आणखी काही जिन्नस घालायचे आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी एक मोठा बटाटा खिसणीवरती खिसून घेतलेला होता. ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतला, म्हणजे त्यामधलं जे स्टार्च असतं ते काढून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, पाव चमचा हळद घेतलेली आहे. यामध्ये मी अजिबात कांदा वापरलेला नाही. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घेतलं. जर यामध्ये तुम्हाला आलं लसणाची पेस्ट, कांदा वापरायचा असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. मी थोडंसं हे सिंपल ठेवलेलं आहे. आता यामध्येच काही कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतली. कढीपत्त्याच्या पानांमुळं या नाश्त्याला खूप छान मस्त अशी चव येते. त्यानंतर अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यानंतर तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं. तर तुम्ही ही दोन्ही पीठं समप्रमाणात घेऊ शकता किंवा तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता जे हे मॉइश्चर आहे स्वीटकॉर्नचं, यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याची गरज लागणार नाही. जर तुम्हाला पाण्याची गरज लागली तर तुम्ही पाणी देखील वापरू शकता. पण यामध्ये आपण जो बटाटा घेतलेला आहे तो देखील ओला आहे आणि स्वीटकॉर्न देखील ओले आहेत, त्यामुळे शक्यतो पाण्याची गरज नाही.
तर आता हा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता अजिबात मी पाणी वापरलेलं नाही, छान असं याला बाइंडिंग येतंय. जर तुम्हाला वाटत असेल की हे छान व्यवस्थित गोळा होत नाही, बाइंडिंग येत नाही, तर तुम्ही पुन्हा यामध्ये पिठांचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला आणखी काही जिन्नस घालायचे असतील, जसे काही आणखी मसाले किंवा एखादी भाजी वगैरे वापरायची असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे आता छान बाइंडिंग झालेलं आहे, आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता आपण याचे पकोडे बनवायला घ्यायचे आहेत. तर यामध्ये पकोडे घालतेवेळी तेल छान कडकडीत गरम झालेलं असावं आणि त्यानंतर काही वेळानं गॅसची फ्लेम कमी करावी आणि त्यानंतर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे पकोडे तयार करून घ्यावेत. म्हणजे एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे पकोडे तयार होतील आणि आतल्या बाजूनं एकदम सॉफ्ट राहतील. तर हे पकोडे तळून घेतेवेळी देखील घरभर याचा सुगंध सुटतो, खूप मस्त अशी चव येते, खूप मस्त सुगंध येतो. तर एक वेळ या प्रकारे हे कॉर्न पकोडे एक वेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. फक्त एक स्वीट कॉर्नमध्ये पूर्ण फॅमिलीचा आपला नाश्ता होईल. हे पकोडे खायला तर पौष्टिक आहेतच, त्याबरोबर चवीला देखील तितकेच मस्त खुसखुशीत लागतात, कुरकुरीत असतात. तर नक्की ट्राय करून बघा. आजची ही माझी रेसिपी कशी वाटली तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, या चॅनलचे व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता हे पकोडे बघू शकता तयार झालेले आहेत आणि पकोडे तयार झाल्यानंतर शेवटच्या वेळी यामध्ये काही कढीपत्त्याची पानं देखील तळून घ्यायची, त्यामुळं या पकोड्यांना अजून छान असा फ्लेवर येतो. तर आता हे पकोडे तयार झालेले आहेत, बघू शकता मी काढून घेते आणि याच प्रकारे आपले सगळे पकोडे तळून घ्यायचे. आता हे माझे सगळे पकोडे बनवून तयार झाले, आपला नाश्ता तयार आहे. कोणताही सॉस तुम्ही नाश्त्याबरोबर खाण्यासाठी घेऊ शकता, एखादी चटणी घेऊ शकता किंवा तसेच देखील गरमागरम हे स्वीटकॉर्न पकोडे खूप मस्त टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. Thank you.